अमरावतीसह सर्व जिल्ह्यात मान्सून पावसाने गुरुवारी दुपारी जोरदार धडक दिली. अचानक बरसलेल्या पावसाने अमरावती शहरात गारवा निर्माण झाला. यातच अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत यावर्षी पावसाने हानी झाली नाही. या ठिकाणी समिती व्यवस्थापन मंडळाच्या वतीने लावण्यात आलेल्या शेडमुळे धान्याचा बचाव झाला. मागील वर्षी अशाच पावसाने धान्य नालीत वाहून गेले होते. आता यावर्षी बाजार समितीत भुईमुग शेंगांची आवक वाढल्याने सर्व पोते शेडखाली ठेवल्याने सुरक्षित राहिले. मात्र या ठिकाणी रस्त्याची दुर्दशा निर्माण झाली आहे. पावसाने अनेक ठिकाणी डबके साचल्याने व्यापारी, कामगार, शेतकऱ्यांना त्रास होत आहे. प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.